सगळ्यांचे चेहरे दाखव.
मला यायला जायला इथं जागा राहू दे.
तो वरचा गेट पण दाखव.
वर येतील बाबा, इकडे इकडे.
इकडे पुढे जा खाली. तो समोरून गेट दाखव. वरचा बोर्ड.
हा, फक्त तो लिहायचा प्रश्न आहे.
सर, एक
आहे.
सुरुवात एक मिनिट, मला फक्त यायला जायला जागा राहू द्या.
14 रुपयाला कुठून पडतेच की आपल्याला अशी पण.
भारत माता की जय! निर्भय महाराष्ट्र पार्टी
जिंदाबाद, जिंदाबाद!
निर्भय महाराष्ट्र पार्टी
जिंदाबाद, जिंदाबाद!
निर्भय महाराष्ट्र पार्टीचा! निर्भय महाराष्ट्र पार्टीचा! भावे सर, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ है.
भावे सर, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ है.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचा वाढ, विकास, विस्तार अतिशय वेगाने होतोय. 18 महिन्याच्या वाटचालीमध्ये महाराष्ट्रभर पोहोचलेला हा पहिला पक्ष असावा की जो पैशाविना पोहोचतोय. झिरो बजेट पॉलिटिक्स आणि झिरो बजेट इलेक्शन्स ही हाक देत आपला पक्ष पोहोचतोय आणि जनता स्वतःहून पुढे येते, जनता स्वतःहून सहभागी होते, जनता स्वतःहून पैसे देते, जनता सगळीकडे सक्रिय सहभागी होते. असा प्रतिसाद मिळालेला माझा दावा आहे, महाराष्ट्रामध्ये हा पहिला पक्ष असेल. कारण आज राजकीय वातावरण इतकं बिघडलेलं आहे की या वातावरणामध्ये लोकांना विश्वासच राहिला नाही, मी दिलेलं मत मी ज्याला दिलं त्याला मिळालं असेल किंवा नाही. अशा परिस्थितीमध्ये या पक्षाची वाटचाल जोमानं चालू आहे. मागच्या 4-5 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक मंत्रालयातल्या मंत्र्याला 100-100 कोटीचं टार्गेट द्यावं लागलं आणि त्या खूप सगळ्या शासकीय यंत्रणा फक्त पैसे खात सुटले आहेत आणि जनतेला लुटत सुटले आहेत. सगळीकडे पैसे द्यावे लागत आहेत आणि कसे बसे ते 100 कोटी रुपये मंत्रालयापर्यंत पोहोचवायचे आहेत. हीच स्पर्धा सर्वत्र आहे. त्याच्यामध्ये जनता मध्यभागी केंद्रबिंदू म्हणून कुठेच नाही आहे. संविधानाचा आत्माच जनता आहे, जनताच मालक आहे, पण या मालकालाच गुलाम करून ठेवलेलं आहे. त्याला गुलामीमधून मुक्त करण्यासाठी ही अशी निर्भय महाराष्ट्र पार्टीची कार्यालय जनतेला त्या चोपडातनं बाहेर काढतील आणि निर्भय होऊन जनता स्वतःच्या मालकीत हातात स्वतःचे हक्क आणि अधिकार अबाधित ठेवत आपली कामं करून घेईल. ज्या कामांसाठी त्यांना पैसे लागणार नाही असं काम या कार्यालयातनं होणार आहे. हे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं मदत केंद्र आहे नागरिकांसाठीचं आणि या केंद्राच्या माध्यमातून अनेक सरकारी कामं तुमची बिना पैशाची होणार आहेत. हे जाहीर करताना मला खूप आनंद होतो आणि या पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन करताना इथे जे स्थानिक सगळे लोक जमलेले आहेत त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि आपल्या सगळ्या पार्टीच्या सर्व लोकांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नाही पोचले अजून? तुम्हाला पण नाही आली?
संदीप बाबा नाईकांच्या माध्यमातून टिटवाळ्यामध्ये पहिला झेंडा उचलला गेला आणि त्याचं आता या वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे.
ग्रामीण भाग असल्यामुळे जरा उशीर होतो. हो, एक 2-3 दिवसात कसं माहिती आहे, बिल्डिंग सगळी
काही दिवसांनी वटवृक्षामध्ये रूपांतर होईल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आले की मला कळवा.
बाबा.
जय शिवराय. आजचं जे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं मध्यवर्ती कार्यालय जे टिटवाळामध्ये टिटवाळा शहर कमिटीने जे चालू केलेलं आहे, त्याच्या उद्घाटनासाठी पक्षप्रमुख देवमाणूस जितेंद्रजी भावे ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे राजा इथे ना प्रसिद्ध उद्योजक राजाभाऊ भोईर हे आलेले आहेत आणि ठाणे जिल्हा कमिटी पण आहे, त्याचबरोबर मुंबई जिल्हा कमिटी ह्या ठिकाणी आलेली आहेत. इकडे मुंबई जिल्हा कमिटी आहे, नवी मुंबई पण आहे तिथे पाठीमागे, नवी मुंबई सगळे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र जे कोकण विभाग आहे तो पूर्ण या ठिकाणी आजचा आलेले आहेत. आणि हे सगळे मुठभर मावळे घेऊन चाललं होतं ना, आता हे मुठभर मावळे हे आपल्याला असंख्य मावळे होणार आहेत. तर आज त्या मावळ्यांची सुरुवात इथून होत आहे आणि मी तुम्हाला विनंती करेल आपल्या दोघांना का आपण
चालेल चालेल, येतो मी.
घ्या घ्या सर.
घ्या तुम्ही, घ्या.
फीत कापू.
नाही नाही नाही, घ्या.
दोघे एकत्र आहात ना बा?
एकत्र एकत्र करा.
घे घे, काय इकडे दिसतं हा कळालं का?
मी धरतो, तुम्ही कापा. वंदे वंदे मातरम मातरम.
वंदे मातरम.
इथं फोडू का?
खाली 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 खाली.
नारळ पण उभा उभा पडला.
चला या,
पाणी जाऊ दे पूर्वेला. निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद जिंदाबाद. या लेडीज, इथे लेडीज, इथे थोडं जवळ बसा. या माऊली, या या सगळे आतमध्ये या. आता एवढं.